कामगार बंधू भगिनींनो, आपलं मनापासून स्वागत. कामगार सभा या कार्यक्रमात कामगारांचं मानसिक आरोग्य याविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कृष्णा पेवेकर यांची विद्या तावडे यांनी घेतलेली मुलाखत आता ऐकूया. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत योगीराज बच्चे. ही आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती आहे.
श्रोते हो, कामगार सभा या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणाच्या कार्यक्रमात मी विद्या तावडे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. कामगारांची कार्यक्षमता चांगली राहावी यासाठी त्यांच्या शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्यही चांगलं असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आज आपण कामगारांचं मानसिक आरोग्य कसं टिकवता येईल याविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कृष्णा पेवेकर यांच्याकडून माहिती घेऊया. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर, कामगारांच्या मानसिक आरोग्याकडे खरंच लक्ष देण्याची गरज आहे?
निश्चितच, कारण की आपल्या समाजाचा आणि राष्ट्राचा तो एक महत्त्वाचा घटक आहे.
हं.
समाजाच्या आणि राष्ट्राच्या उन्नतीसाठी त्याचं योगदान हे निश्चितच मोलाचं असं आहे. आणि अशा स्थितीमध्ये त्याचं जे मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्यसुद्धा हे संतुलित राहणं हे फार क्रमप्राप्त आहे.
हं.
कारण की त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टींवरती परिणाम होऊ शकतो, म्हणजे त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये आणि त्याशिवाय इनडायरेक्टली सामाजिक किंवा राष्ट्राच्या ह्या विकासामध्ये काही बाधा येण्याची शक्यता असते.
हं. खरंय. कामगारांच्या कामावर मानसिक आरोग्याचा कसा परिणाम होतो त्याविषयी जरा सांगा.
जेव्हा मन प्रसन्न असतं त्यावेळेला चांगल्या रीतीने बुद्धी काम करते आणि एकदा बुद्धी चांगली तल्लक असली की आपोआप शारीरिक ज्या गोष्टी आहे, कष्टाच्या म्हणा किंवा कामाच्या, ह्या चांगल्या रीतीने होऊ शकतात आणि त्याची प्रॉडक्टिव्हिटी किंवा उत्पादन क्षमता जी आहे ती अतिशय चांगली होऊ शकते. आणि याचबरोबर जे काही त्याचे सोबत इतर जे कलिग्स किंवा सवंगडी आपण म्हणू यांच्यामध्येही तो एक प्रकारे पॉझिटिव्ह संदेश जातो आणि अप्रत्यक्षरित्या सगळं जे वातावरण आहे वर्क प्लेसचं ते चांगलं होऊ शकतं.
हं. हं. खरंय.
आणि म्हणूनच त्या कामगाराची मानसिकता ही निश्चितच महत्त्वाची गोष्ट आहे.
काही सामाजिक किंवा कौटुंबिक कारणं असू शकतात का त्याचं मानसिक आरोग्य चांगलं किंवा वाईट असण्याच्या दृष्टीने?
निश्चितच, कारण की माणूस ज्यावेळेला कामावर येतो, कामाचे किती 8 तास असतात, परंतु इतर जो उर्वरित वेळ हा जवळजवळ कुटुंबामध्ये, म्हणजे झोपेची वेळ सोडली तर हा कुटुंबाबरोबर असतो.
हं.
आणि मुळामध्ये कोणीही व्यक्ती ज्यावेळेला कामावर जाते त्यावेळेला आपलं कौटुंबिक हित किंवा कौटुंबिक आरोग्य जोपासण्याच्या हेतूनेच जाते. म्हणजे मी यांची देखभाल कशी करेन, वेळच्या वेळी पैसा अडका कसा येईल, यांचं वेलफेअर किंवा चांगलं पुढची वाटचाल कशी व्हावी, याच्यासाठी काहीतरी आपली मिळकत व्हावी या दृष्टीने कोणतीही व्यक्ती कुठलंही काम स्वीकारतं.
हो. हं. खरंय.
तर म्हणून कौटुंबिक घटक हे फार महत्त्वाचे आहेत.
हं.
तिथे जर बिघाड असला तर मग त्याचं रिफ्लेक्शन हे कामामध्ये होऊ शकतं.
मानलं असतं.
आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्याच्यामुळे मग ती चिडचिड घेऊन मग कामात येणं आणि त्याच्यामुळे मग जो इतर वेळेला खूप पोलाईट असतो, चांगली व्यक्ती असते, ती मग अशी उद्धट किंवा उर्मट वाटू लागते.
हं.
पण त्याच्या मागे या गोष्टी असू शकतात.
बरोबर. त्याचबरोबर सामाजिक कारणं कशी अफेक्ट करत असतात?
सामाजिक कारणांमध्ये त्या व्यक्तीचं ॲज अ व्यक्ती म्हणून त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना कोणत्याही, म्हणजे पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह, निगेटिव्ह ह्या जास्त प्रभावी करतात आणि त्याच्यामध्ये कधीकधी जवळच्या व्यक्तीचा मृत्यू होतो किंवा कोणीतरी आजारी पडतो, ह्या खूप धक्कादायी ठरू शकतात.
हं. बरोबर. हं. हं.
अशा महत्त्वाच्या गोष्टी किंवा स्पाऊस म्हणतो आपण त्याला, म्हणजे जोडीदाराचा आजार किंवा निधन, आणि मग त्याच्यामुळे त्याच्या मानसिकतेवर परिणाम होतो आणि मोठ्या मानसिक आजारांचा बळी पडू शकतो.
हो. खरंय. कामाच्या ठिकाणी सभोवतालच्या वातावरणाचा त्यांच्या मानसिक आरोग्यावर काही परिणाम होतो का?
निश्चितच एकदम. म्हणजे आपण ज्यावेळेला समजा एखाद्या बागेत गेल्यावर कसं तिकडची फुलं बघितली किंवा तिकडचं प्रसन्न वातावरण बघितलं की मन रिलॅक्स होतो आणि जरी आपण आळशी असू तरी पण कुठेतरी उठून त्या चांगल्या फुलाकडे बघावंसं वगैरे वाटतं.
हं. हं.
त्याप्रमाणे वातावरण जर प्रसन्न असेल तर मग अगदी काम करणाऱ्याला हुरूप येतो आणि त्याच्यातले जे काही हॅपी हार्मोन्स आपण म्हणतो ते छानपैकी पाझरतात आणि ते द्विगुणित करतात त्याची कार्यक्षमता.
हं. बरोबर.
फिजिकल स्ट्रक्चर तर इम्पॉर्टंट आहेच, कारण की तो जिथे जातो बसतो तिकडची जागा कशी आहे, स्वच्छ आणि चांगली आकर्षक वगैरे असली तर आणखीन बरं वाटतं.
हं. बरोबर. हं.
त्याचबरोबर त्याचे जे सवंगडी आहे किंवा त्याला दिलेला जो रोल आहे, त्याचं जे काम आहे ते हाताळण्यामध्ये इतरांचा जर सहभाग वगैरे असेल आणि ओव्हरऑल जर हेल्दी ॲटिट्यूड ठेवला, म्हणजे लिजर टाईमला सगळे एकत्र आले, बसतायत, कॉफी घेत आहेत आणि छानपैकी इतर काहीतरी गप्पा आणि रिलॅक्स वगैरे होत आहेत, जे बऱ्याच वेळेला आता हल्ली कॉर्पोरेट सेक्टरमध्ये दिसून येतं.
हो. हं. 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 हं.
तर अशा पद्धतीचं असलं की मग जरा हुरूप येतो आणि त्याचा चांगला प्रभाव.
डॉक्टर, कामगारांना अशा परिस्थितीत कोणते आजार होऊ शकतात?
आपण जर पाहिलं कामगार याची व्याख्या, तर कशाच्या तरी मोबदल्यामध्ये केलेलं काम म्हणजे आपण काम करणारी व्यक्ती म्हणजे कामगार असे.
बरोबर.
आता जिथे काम आलं तिथं श्रम आले. श्रम हीच अशी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये स्ट्रेस येतोच येतो, कोणताही श्रम करा, शारीरिक किंवा बौद्धिक, तर ते तणावपूर्वक गोष्ट आहेच.
हो. हं. हो.
आणि ती योग्यरित्या जसं आपण पाहिलं की चांगलं वातावरण, चांगले सहकारी वगैरे असले की मग ती सुलभ होऊन जातं आणि ते स्ट्रेस मॅनेज होऊन जातो.
हं. हं.
तो जर नसेल आणि काही कारणांमुळे, म्हणजे काही वैयक्तिक कारणांमुळे, काही मंडळी अशी असतात की ते जास्त ओपन किंवा खुलेपणाने कम्युनिकेट करत नाहीत, तर अशा व्यक्तींमध्ये किंवा इतर काही घटक म्हणजे कामाचे वाढलेले तास किंवा कामाचा लोड याच्यामुळे मग ती बाब सतत होत गेली तर मात्र तो एक क्रॉनिक स्ट्रेस म्हणजे जुना असा ताण होऊ शकतो.
हं. हो. हं. हां.
आणि आपल्याला माहिती आहे की जर तणाव वाढला तर मग ते तणावाचे हार्मोन्स वाढतात आणि त्यांचा प्रभाव हा सगळ्या शरीरावर, मेंदूवर, प्रत्येक पेशींवर होतो आणि मग एक एक आजार दिसून येतात क्रॉनिक स्ट्रेसचे.
हं. हं. हं, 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 हं.
त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे या मंडळींमध्ये चिंता विकार हा एक जास्त प्रॉब्लेम येऊ शकतो.
हं.
त्याच्यामध्ये विशेष करून जी भवितव्याची चिंता, म्हणजे जे अस्थायी कामगार आहेत, जे परमनंट नाही, त्यांच्यामध्ये ही गोष्ट जास्त येते की ठोस पुढच्या पिढीसाठी किंवा कुटुंबासाठी मी काय ठेवू शकतो किंवा नाही
हां. भविष्याची निश्चिंती जिथे नसते.
नसते. तिथे मग एक प्रकारची रुखरुख, काय होईल, मी गेल्यावर कसं होईल, किंवा मला पैसेच नाही, काही आजार झाला, अपघात झाला, बसलो तर काय होईल, अशा प्रकारचे विचार येऊन त्यांच्यामध्ये चिंता विकार होऊ शकतो.
हं. हं. हं.
कधीकधी कोणत्याही कारणांमुळे म्हणजे त्याची कार्यक्षमता जर कमी झाली तर मग स्वतःवरचाच राग किंवा चीड हे नकळत डिप्रेशन किंवा औदासिन्य आणू शकतात आणि तो डिप्रेशनचा बळीही होऊ शकतो.
हं. हं.
त्याचप्रमाणे आपण पाहिलं तर सुसाईड किंवा आत्महत्या ही खूप कॉमन आहेत एकदम.
हं. म्हणजे ताण आणि चिंता म्हणजे जितक्या आपण हलक्यात घेतो तितक्या न घेता त्याच्यावरती वेळीच उपाय होणं गरजेचं आहे.
हो, नक्कीच एकदम. कारण की कसं आहे की आपण ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत, मानसिक समस्या आहेत, या काही कोणत्या एका कारणामुळे होत नाही.
हं.
त्याच्यामध्ये त्या शास्त्रानुसार बायोलॉजिकल घटक म्हणजे त्या व्यक्तीशी संबंधित, त्याच्यानंतर सायकॉलॉजिकल त्याची मानसिकता कशी आहे आणि सोशल आजूबाजूचं वातावरण वगैरे कसं आहे याच्यावरती अवलंबून असतात.
हं. हं. हं.
असं आता सायकॉलॉजिकलमध्ये पाहिलं तर तुमचं जे व्यक्तिमत्व किंवा स्वभाव हा ॲडजस्टिंग किंवा मन मिळावू मिसळून घेणारा असा असावा, म्हणजे मग तुम्हाला त्रास होत नाही.
हं.
जर आपण मी एकटा बरा, माझं काम बरं, मला कोणी नको, वेळ जरी मिळाला लिजर आवर्स तरी पण मी एकटीच काहीतरी पुस्तक घेणार, वाचणार, असं ठेवल्यावर मग थोड्याशा अडचणी येऊ शकतात.
हं. हं.
किंवा काही जर स्वभाव आक्रमक असेल, स्वभाव संशयी असेल किंवा जास्त लक्ष वेधणारा असेल तर मग या मानसिक समस्यांसाठी कारणीभूत ठरतात.
हं. हं.
बायोलॉजिकल फॅक्टर बघितले तर आपण असंही आपल्या म्हणजे सध्याची जीवनशैली आहे त्याच्यामुळे आपण तणावाला सामोरं जातोच.
खरंय, आपण म्हणतोय अलीकडची बदलती जीवनशैली ही अनेक आजारांना मला वाटतं बळी पडतेय.
हो, निश्चितच एकदम. तर ते त्या जीवनशैलीमुळे काय होतं की ते दिसून येत नाही, पण त्याचे जे परिणाम जे आहे, स्ट्रेस हार्मोन जे आपण म्हणतो, ह्याचे परिणाम प्रत्येक गोष्टीवर होतात.
हं.
म्हणजे त्याच्यामुळे हॅपी हार्मोन्स कमी होतात, भयभीत होणारे हार्मोन्स, अँझायटी ज्याला आपण म्हणतो ते वाढतात, थायरॉईडच्या समस्या आहेत त्या वाढतात त्याच्यामुळे.
हं. हं.
त्याचबरोबर त्याचा इफेक्ट हळूहळू तुमच्या कार्डिओवॅस्क्युलर सिस्टम म्हणजे रक्तवाहिन्या आणि हार्टची जी संस्था आहे त्याच्यावर होते आणि मग हार्ट अटॅक किंवा ब्लड प्रेशरचा त्रास हा होऊ शकतो.
हं.
त्याचप्रमाणे सततच्या तणावामुळे काय होतं की जी आपलं शरीर या युद्धस्थितीमध्ये जातं आणि ते गेल्यामुळे मग ती साखरेचं सुद्धा जे मॅनेजमेंट असतं व्हायला हवं ते होत नाही आणि त्याच्यामुळे सततची एलिव्हेटेड त्या तणावाला जी लागणारी साखर आहे ती दिसून येते आणि मग त्याचं रूपांतर डायबिटीसमध्ये होतं.
बरोबर. हं. हं.
तणावामुळे असे बऱ्याचशा गोष्टी येतात, अगदी संधिवातापासून ते.
हं. म्हणजे अनेक आजारांचं मूळ कारण हे मानसिक आजार असू शकतं, नाही का?
हो हो.
बऱ्याच वेळा आपण बघतो की शिफ्ट ड्युटीमध्ये काम केलं जातं. काही वेळा जास्त कमाई करण्याच्या दृष्टीने सुद्धा ओव्हरटाईम केला जातो. तर त्याविषयी काय सांगाल? त्याचा कसा परिणाम होतो?
शिफ्ट ड्युटीमुळे कसं होतं की आपल्या शरीराला एक प्रकारचा रिदम आहे. दिवसा पाझरणारे हार्मोन्स वेगळं, रात्री पाझरणारे हार्मोन्स वेगळे आणि ते त्या त्याच वेळेला ते प्रभावीपणे कार्य करत असतात.
हं.
शिफ्ट ड्युटीमुळे जर तुमचं सततचा हा शिफ्टचा प्रॉब्लेम राहिला तर मात्र जी झोप आवश्यक आणि तीसुद्धा रात्रीची जर झोप असेल ती जास्त फायदेशीर असते.
हं. हं.
शरीराची झीज भरून यायला किंवा मनावर होणारा ताण कमी व्हायला याच्यावरती कुठेतरी फरक पडतो आणि मग त्याच्यामुळे मग सगळा बिघाड दिसतो.
हं.
जे हार्मोनल बॅलन्स जो असतो तो बिघडून आला की मग त्याचा कुठेतरी तुमच्या जी शारीरिक प्रतिकारशक्ती असते त्याच्यावर परिणाम होतो आणि मग मनामध्ये सुद्धा इनडायरेक्टली हे जे इतर जे हार्मोन्स असतात, काही विचार करणारा विचारांशी संबंधित असतात, काही भावनांशी संबंधित असतात, त्यांचंही संतुलन बिघडतं आणि मग भावनांच्या आणि विचारांच्या समस्या उद्भवू शकतात.
हं. हं. आताच
त्याच्यामुळे शिफ्ट ड्युटी ही असावी, पण ती एकदम फ्रिक्वेंट असणं हे योग्य नव्हे.
हं.
एक ठराविक तासाची असेल. शिफ्ट ड्युटीमध्ये सुद्धा जसं दिवसाची शिफ्ट असली तरी पण एक तास किंवा 1.5 तास आपण जसं लिजर आवर म्हणून असतो, असं रात्रीच्या वेळेला पण एक थोडासा वेळ, म्हणजे जरी मर्यादित मनुष्यबळ असेल तर आलटून पालटून घेऊन थोडी रेस्ट का होईना तर तीसुद्धा आवश्यक.
हं. अलीकडे बरंचसं काम हे संगणकावर केलं जातं IT क्षेत्रामध्ये किंवा वर्क फ्रॉम होम या गोष्टी बऱ्याच वाढलेल्या आहेत. तर त्याचा मानसिक आरोग्यावर कसा परिणाम होतो?
याच्यामध्ये प्रत्यक्षात जर तुम्ही संवाद साधलात की जी मंडळी वर्क फ्रॉम होम करते त्यांचं असं म्हणणं की आम्ही कदाचित त्या जागेत जाऊन काम केलेलं परवडलं, पण घरी करणं म्हणजे ते खूपच प्रत्येक अवेलेबिलिटी तुमची असावी लागते.
हं.
त्याच्यानंतर जो लोड आहे हा लोड दुर्दैवाने जरा जास्त असं ती मंडळी एक्सप्रेस करतात.
हं.
आणि तिथे कसं होतं की बराच वेळ हा आयडल किंवा बसून राहतो आणि कॉम्प्युटरवरती वगैरे काम करतोय, त्या त्या बसलेपणाने मग स्थूलपणा वाढतो, ओबेसिटी आपण म्हणतो.
हं. हं.
मग त्याचे काय काय जे दुष्परिणाम आहेत ते येतात. त्याच्यानंतर ऑनस्क्रीन टाईम जो आहे तो वाढत जातो आणि त्याच्यामुळे जे काही जास्त कम्प्युटर वापरण्याचे जे दुष्परिणाम आहेत ते सगळे दिसून येतात.
हं.
आणि एक प्रकारे तुम्ही आयसोलेट होता. जे कामाचं वातावरण जे हेल्दी असतं, ज्याच्यामध्ये जाता तुम्ही, एक वेगळ्याच ते जग असतं आणि तिथे इतरांशी बोलल्यामुळे त्या प्रॉब्लेमचा सुद्धा निचरा होतो आणि छानपैकी वेळ आनंदित जाऊ शकतो तो.
हो. हां.
त्याची कमतरता भासते.
माइंड चेंज होण्याची सुद्धा गरज आहे नाही का कामाच्या ठिकाणी?
नक्कीच, नक्कीच.
डॉक्टर, कामगारांसाठी कामाच्या ठिकाणी कोणत्या सुविधा असणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांचं मन प्रसन्न राहील?
कामाच्या ठिकाणी म्हणजे मूलभूत सुविधा की ज्याच्यामध्ये जसं एक सिटिंग रूम जसं असतं, एखादा हॉल बसलाय शिथिलीकरणासाठी किंवा एक सुट्टीच्या वेळी एक चांगला वेळ जावा म्हणून ती स्पेस अशी असावी वेगळी, म्हणजे हां इथे गेल्यावरती एक आपण रिलॅक्स बसायचं आहे, त्याने एक तुम्ही तिथे पाय ठेवलं की ऑटोमॅटिकली तुम्ही रिलॅक्स मोडमध्ये जाता.
हं. हं.
त्यानंतर इतर ज्या काही आहेत म्हणजे मधली सुट्टी असते त्यावेळेला म्हणजे एक कॅन्टीनची व्यवस्था किंवा एक जागा तिकडची, ह्या गोष्टी असाव्यात. बऱ्याचशा कंपन्या आहेत त्या हल्ली रिक्रिएशनल फॅसिलिटीसुद्धा त्याची सोय करून उपलब्ध करून देतात हो, की ज्याच्यामुळे तुमच्या ज्या काही हॉबीज आहेत किंवा इतर ज्या आवडी आहेत त्या तुम्ही तिथे त्या दृष्टीने माइंड रिलॅक्स करू शकता.
उपलब्ध करून देतात. हं. हं. खरंय.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे एक काउन्सेलिंग फॅसिलिटी, एक व्यक्ती अशी जी की काउन्सेलर ज्याला आपण म्हणू ती असणं गरजेचं आहे.
हं.
कारण की त्याच्यामध्ये त्या व्यक्तीमधले दोष जर काही आढळले तर ते डायरेक्ट त्या व्यक्तीला दोष न देता ते व्यवस्थितपणे मांडून ते ओव्हरकम कसे करावे, या ज्या काय त्याच्यासाठी काय उपाययोजना आहे, टेक्निक्स काय आहेत, ही सांगणारी तज्ज्ञ व्यक्ती पाहिजे.
हं. हं. शेवटी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना त्यांचं मानसिक आरोग्य चांगलं टिकवण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
पहिलं म्हणजे स्वतःची तुम्ही काळजी घ्या. एक लक्षात घ्यायचं की मी आहे म्हणून जग आहे, त्यामुळे मला माझी काळजी घेणं क्रमप्राप्त आहे. मी कामगार आहे याचा अभिमान वाटायला पाहिजे, कारण की माझ्याकडून काहीतरी श्रम आहेत, भले त्याचं वेतन मी घेतो ते घ्यायलाच पाहिजे, पण ते श्रम हे सोसायटी, समाज आणि राष्ट्रघडणीसाठी आहेत ते.
हं. हं. खरंय.
म्हणजे ही माझी मला अभिमानाची बाब आहे आणि म्हणून मी माझी काळजी घेणार पहिले. म्हणून ते माझं शरीराची काळजी घेणार, मनाची काळजी घेणार. शरीराची काळजी घेण्यासाठी व्यायाम चांगलं करणं, शरीराच्या पोषणासाठी योग्य संतुलित आहार ठेवणं, मनाची काळजी घेण्यासाठी मन शिथिलीकरणासाठी योगासारखे योगासनं आहेत, प्राणायाम आहेत, मेडिटेशन आहे, ते करेन.
हं. हं.
त्याच्यानंतर माझ्या ज्या हॉबीज आहेत माझ्यामधल्या, त्याला मी वाव देईन, कारण की त्या कुठेतरी तुमच्या मदत करतात आणि तणाव आहे हा दूर पाठवतात.
हं. मन प्रसन्न ठेवण्यासाठी. हं. हां.
तर त्या हॉबीज अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हसा.
हं.
बऱ्याच वेळेला होतं की ह्या ताणतणावामध्ये, कौटुंबिक तणावामध्ये आपण हसणंच विसरलो आहे. निखळपणे आपण एक आनंद म्हणून हसणं हे जर खरोखर विचार केला तर ते खूप कमी वेळा होतं.
हं.
ते करा तुम्ही. आणि विचार हा सारासार सत्सद्विवेक बुद्धी तुमची जागृत ठेवा, ती वृद्धिंगत करा.
हं.
कारण की कुठलीही घटना घडली की त्या घटनेला दोष देऊन मग म्हणजे आपण डिस्टर्ब होऊन किंवा वैफल्यग्रस्त होऊन मग नको ते पाऊल उचलण्यापेक्षा ती एक घटना आहे, अशा घटना घडतात आणि त्या घटनापासून माझा त्रास मी कसा कमी करून घेईन हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
हं. हां. खरंय. डॉक्टर, आज आपण इथे आलात आणि कामगारांचं मानसिक आरोग्य कसं सुधारता येईल, त्याविषयी कसा कामगारांनी स्वतः प्रयत्न करायला हवा, याविषयीची माहिती आज आपल्या सर्व कामगार बंधू भगिनींना दिलीत. त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
कामगार सभा या कार्यक्रमात कामगारांचं मानसिक आरोग्य याविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कृष्णा पेवेकर यांची विद्या तावडे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे. ही आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती.